पेण तालुक्यातील ग्रुप ग्रामपंचायत दुष्मी खारपाडा व खरोशी ग्रामपंचायत हद्दीतील बेसुमार गौण खनिज उत्खननाच्या वाहतुकीसाठी तलाठी सजा दुष्मी खारपाडा हद्दीतील वनेतर कामास बंदी असल्यास मौजे घोटमाळ येथील बनवण्यात आलेल्या बेकायदेशीर रस्ता वनपरिक्षेत्र अधिकारी पेण यांनी सोमवारी सदर रस्ता बंद केला आहे. दरम्यान मागील सहा महिन्यापासून अधिक कालावधीपासून या बेकायदेशीर रस्त्यावर अवैध पद्धतीने गौण खजिनाचे भरलेले प्रतिदिन सुमारे तीनशे ते साडेतीनशे ओव्हरलोडेड डंपरची वाहतूक होत असताना व गौण खनिज उत्खननासाठी विनापरवानगी वृक्षतोड होत असताना वनपरिक्षेत्रात अधिकारी पेण यांनी संबंधितांवर कोणत्याही प्रकारचे गुन्हे नोंद प्रक्रिया किंवा सदर वन जमिनीतील अवैध वाहतूक बंद न केल्याने सामाजिक कार्यकर्ते संतोष ठाकूर यांनी एकोणतीस जून दोन हजार पंचवीस रोजी आपले सरकार पोर्टलद्वारे महाराष्ट्र राज्याचे महसूल व वन विभाग सचिवांकडे तक्रार केली होती. त्याच अनुषंगाने सोमवारी वन परिक्षेत्र अधिकाऱ्यांनी सदर कारवाई केल्याचे समजते. मात्र फक्त रस्ता बंद करून चालणार नाही, तर मागील सहा महिने या प्रकरणाकडे दुर्लक्ष करणाऱ्या वनपरिक्षेत्र अधिकारी, वनरक्षक यांची चौकशी करून त्यांच्यावर कर्तव्यात कसूर केले प्रकरणी कारवाई न केल्यास राय- रायगड जिल्हा उपवन संरक्षकाच्या कार्यालयासमोर उपोषण करण्याचा इशारा सामाजिक कार्यकर्ते संतोष ठाकूर यांनी दिला आहे.
मागील सहा महिने सातत्याने अवैध पद्धतीने वाहतूक चालू आहे हे सांगितल्यानंतर वनविभाग जागं होत नव्हतं. मात्र आज हे वनविभाग इथे स्पॉटवर दिसत आहे. दुष्मी खारपाडा आणि खरोशी ग्रामपंचायत हद्दीमध्ये जे क्वारीज चालतात त्या क्वारीजच्या अनुषंगाने ज्या जमिनींना वनेतर कामास बंदी आहे अशा सर्वे नंबरमधून अवजड आणि अवैध वाहतूक होत असताना वनविभाग त्याकडे लक्ष देत नव्हतं. म्हणून मग मुख्य सचिवांना आपले सरकार पोर्टलच्या माध्यमातून तक्रार दाखल केली होती. मला वाटतं त्याच अनुषंगाने आज वनविभागाची इथे टीम आलेली आहे, म्हणून हे मुद्दा म्हणून रेकॉर्ड करत आहे.